बुलढाणा जिल्हा आणि लगतच्या सर्व जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलेला आहे. लगतचे जिल्हे म्हणजे सहा जिल्हे येतात, त्यामध्ये अकोला आहे, वाशिम, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि बऱ्हाणपूर, म्हणजे एकंदरीत सात जिल्ह्यातून डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांना तडीपार करण्यात आलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांनी माझ्यासाठी मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड मेहनत घेतली आणि सध्याचे विद्यमान खासदार आणि सध्याचे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या बरोबरीत मला त्या ठिकाणी मतं मिळवून देण्यामध्ये डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. तर तो लोकसभेतला राग मनामध्ये ठेवून डॉक्टर टाले आपल्याला मॅनेज होत नाही, डॉक्टर टाले आपल्याला शरण येत नाही, इतक्या दिवसापासून आपण प्रयत्न करतो, म्हणून प्रतापराव जाधवांनी स्थानिक तिथले एस डी ओ जे आहेत, जोगी उपविभागीय अधिकारी, यांच्यावर प्रेशर केलं, त्यांना घरी बोलून बोलून घेतलं, त्यांना शिव्या घालून ही तडीपारी नियमात बसत नसताना घडून आणली. वास्तविक पाहता डॉक्टर ज्ञानेश्वर टालेंवर पाच गुन्हे दाखल आहेत आणि एक प्रतिबंधात्मक कारवाई आहे. त्यातला जो तडीपारीचा आदेश आहे त्यामध्ये गुन्हा क्रमांक एक, दोन, चार आणि सहा हे सर्व गुन्हे आंदोलनाचे आहेत. जसं की उदाहरणार्थ आम्ही दोन हजार एकवीस मध्ये आत्मदहनाचे एकवीस ना दोन हजार एकवीस बावीस मध्ये आत्मदहनाचं आंदोलन पीक विम्यासाठी केलं होतं, तेवीस मध्ये सॉरी. त्यावेळी आमच्यावर कारण नसताना प्रतापराव जाधव त्या आंदोलनाच्या ठिकाणाहून गेले आणि जिल्हा प्रशासनाला, जिल्हाधिकारी एस पींना, तत्कालीन एस पींना आणि जिल्हाधिकाऱ्यांना प्रेशर केलं आणि आमच्यावर कारण नसताना लाठीचार्ज करायला लावला. गंभीर स्वरूपाचे गुन्हे आमच्यावर दाखल केले. त्यातला गुन्हा आंदोलनातला एक गुन्हा डॉक्टर टालेंवर आहे. मलकापूरला रेल्वे रोको करण्याचा एक आंदोलन सोयाबीन कापसासाठी आम्ही हाती घेतलं होतं. रेल्वे रोको करण्याच्या अगोदरच त्यांनी प्रतिबंधात्मक म्हणजे रेल्वे रोको करण्याच्या आधीच अटक केलं आणि खोटे गुन्हे दाखल केले. तिसरं आंदोलन ज्यावेळी मला अटक केली मलकापूरच्या रेल्वे रोको आंदोलनाच्या अगोदर प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन म्हणून, तेव्हा कारण नसताना प्रतापराव जाधवांच्या प्रेशरखाली मला मेहकरला नेलं गरज नसताना, आणि तिथं भेटणारे लोक मला जमले, त्यांच्यावरही गुन्हे दाखल केले. अशा स्वरूपाचे. आणि सहावा गुन्हा हा त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाईचा आहे, म्हणजे भविष्यात बाबा काही तुम्ही करू नका, एकशे दहाचा हा. आणि एक अन्नत्याग आंदोलनातला गुन्हा आहे जो की आम्ही सोयाबीनच्या भावासाठी करत होतो. एकच खाजगी गुन्हा त्यांच्यावर आहे की तिथे स्थानिक पातळीवर एक सातपुते म्हणून शिक्षक आहेत, त्यांनी देवा आखाडे म्हणून आमच्या कार्यकर्त्याची जागेवर अतिक्रमण केलंय, त्या दोघांचा वाद सुरू आहे. डॉक्टर प्रशासन जिल्हा प्रशासनाला सुद्धा वाटत होतं की हे बसत नाही, परंतु केंद्रीय राज्यमंत्र्यांचा दबाव, कारण तडीपारी करायला तुम्ही गुंड पाहिजे, तुम्ही मवाली पाहिजे, दारू विक्रेते पाहिजे, सातत्यानं तुम्ही अशा स्वरूपाचे गुन्हे केलेले पाहिजे. या जिल्ह्यामध्ये असे कितीतरी नेते आहेत की ज्यांच्यावर वीस वीस गुन्हे दाखल आहेत, आमच्यावर शेकडो गुन्हे दाखल आहेत, अनेक अनेक लोकांवर गुन्हे दाखल आहेत, परंतु त्यांना तडीपार केलं नाही. परंतु शेतकऱ्यासाठी भांडणाऱ्या कार्यकर्त्याला तडीपार करून, हा सामान्य घरातला कार्यकर्ता आहे डॉक्टर ज्ञानेश्वर टाले, आरेगाव आरेगाव आरेगावमध्ये प्रतापरावचे जावई राहतात. ग्रामपंचायतमध्ये डॉक्टर टाले कायम त्या प्रस्थापितांच्या विरोधातली त्यांची भूमिका त्या ठिकाणी असते. शेती करतात, शेतकऱ्याचा पोरगा आहे, अतिशय सामान्य कुटुंबातला आहे आणि अशा अशा गरीब कार्यकर्त्याला तडीपार करून प्रतापरावांना कुठला आनंद मिळत असेल हा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. ज्या दिवशी डॉक्टर टाले तडीपार झाले त्या दिवशी तर प्रतापरावांनी पार्टीच केली असेल. प्रतापरावांचं राजकारण कायम खुनशी, लोकांना आत टाका. मेहकर पट्ट्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये हजारो लोकांवर खोट्या केसेस करण्याचं काम प्रतापराव जाधवांनी आतापर्यंत केलेलं आहे. का तर मी त्यांच्या विरोधात लोकसभा लढलो, मी त्यांना प्रश्न विचारले, मग जे लोक आघाडीवर माझ्या प्रचारात होते त्यांचा बदला घेण्यासाठी आणि लोकांवर दहशत जमवायची, बघा माझ्या विरोधात काम केलं तर मी असा तडीपार करू शकतो, मी असे गुन्हे दाखल करू शकतो. म्हणजे बुलढाणा जिल्ह्याला बीड सारखं प्रतापरावांना करायचं आहे का? हे मी लवकरच प्रतापरावांनी ज्या ज्या लोकांवर खोट्या केसेस केल्या, सत्तेचा दुरुपयोग करून, मंत्रिपदाचा खासदारकीचा दुरुपयोग करून, त्या सगळ्यांच्या घरी जाऊन आम्ही भेटणार आहे आणि प्रत्येकाची स्टोरी आम्ही जनतेसमोर आणणार आहे. एकदा होऊन जाऊ द्या दूध का दूध आणि पाणी का पाणी. त्यांना वाटलं आतापर्यंत आमच्या विरोधात कोणी बोलत नाही, आम्ही सामान्य मतदार म्हणून, सामान्य नागरिक म्हणून प्रश्न विचारण्याचा आम्हाला अधिकार आहे. कोणत्याही सत्ताधारी नेत्याला त्याची उत्तरं त्यांनी दिली पाहिजे. पण दुर्दैवाने भित्री भागुबाई, घाबरट माणूस प्रतापराव म्हणजे मैदानात लढता येत नाही, म्हणून अशा पद्धतीनं प्रशासनावर प्रेशर आणायचं, सत्तेचा दुरुपयोग करायचा आणि आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना तडीपार करायचं, खोटे गुन्हे दाखल करायचं. प्रतापरावांना माझं एकच सांगणं आहे की तुम्हाला जर असं वाटत असेल की डॉक्टर टाले आणि रविकांत तुपकरच्या सहकाऱ्यांना तडीपार करून यांचं आंदोलन आम्ही मोडीत काढू, आम्ही चळवळ संपून टाकू, असं जर का यांना वाटत असेल तर हा यांचा गोड गैरसमज आहे. तारखेला तडीपार झाले, आम्हाला जशी कुणकुण लागली सहा तारखेला आम्ही ताबडतोब अपील दाखल केलं आणि <clears throat> माननीय आयुक्त न्यायदंडाधिकाऱ्यांनी डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांना सत्तावीस तारखेपर्यंत तडीपारीला स्टे दिलेला आहे. हे आम्हाला काल रात्री आमच्याकडे ऑर्डर ती पोहोचलेली आहे. ऑर्डर पोहोचायला थोडा आमच्यापर्यंत उशीर झाला आणि डॉक्टर टाले मला वाटतं परवा दिवशी ना, परवा दिवशी पोलिसांना सांगत होते घरी आल्यावर की आम्हाला आणि आपल्या निकालामध्ये वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे की जुना जुने गुन्हे हे तडीपारीच्या आदेशाच्या वेळी लक्षात घेणे कायद्यात अभिप्रेत नाही. कायदा असा सांगतो की शेवटच्या सहा महिन्यात तुमच्यावर एक गुन्हा दाखल झालेला पाहिजे. अकरा साडे अकरा महिन्यामध्ये या शेवटच्या टप्प्यात डॉक्टर टालेंवर एकही गुन्हा दाखल नाही. साडे अकरा महिन्यामध्ये म्हणजे बारा महिने म्हणा, कारण ती प्रतिबंधात्मक कारवाई एकशे दहाची, तो गुन्हाच होऊ शकत नाही. प्रतिबंधात्मक काय कुणावरही करता येते, तो काही गुन्हा होऊ शकत नाही. या एक वर्षामध्ये डॉक्टर टालेंवर एकही गुन्हा दाखल नाही. हे तडीपारीच्या व्याख्येत बसतच नाही. हे अधिकाऱ्यांनाही माहिती आहे. खाजगीत अनेक लोक सांगतात ते बसत नाही, पण प्रेशर आहे. म्हणजे अशा पद्धतीनं एक गुंडाराज या जिल्ह्यामध्ये तयार करायचं मंत्रिपदाचा वापर करून, असं धोरण प्रतापराव जाधवांचं आहे. मी काही राजकीय विरोधातून बोलत नाही, पण ही वस्तुस्थिती आहे. ही ही घडलेली घटना कुणालाही आवडलेली नाही. सामान्य माणसामध्ये या घटनेबद्दल रोष आहे. आणि जेव्हा तडीपारीचा प्रस्ताव पोलिसांनी उपविभागीय अधिकाऱ्यांकडे पाठवला तेव्हा बुलढाणा व वाशिम जिल्ह्यातूनच यांना तडीपार करा असा उल्लेख त्याच्यामध्ये केलेला होता. परंतु एसडीओना प्रेशर केला गेलं. माझं तर म्हणणं आहे की एसडीओचा आदेश प्रतापरावांनी तयार करून पाठवला आणि सही केली. म्हणजे तडीपारीच्या प्रस्तावामध्ये फक्त बुलढाणा वाशिम मधून तडीपार करा असं होतं, बरोबर ना? I am correct. परंतु एसडीओनी त्याच्यात सुमोटो बुलढाणा जिल्हा आणि लगतचे जिल्हे म्हणजे काय, ते का दाऊदच्या टोळीत काम करते का, ते का अरुण गवळीच्या टोळीत काम करते का? आणि प्रतापरावांनी किती गुंड पोचले या जिल्ह्यामध्ये, व्हाईट कॉलर गुंड किती पोचले, किती रेती माफिया त्यांच्याजवळ आहे, किती भूमाफिया त्यांच्याजवळ आहेत. खरे गुंडागर्दी करणारे लोक प्रतापराव जनतेमध्ये आपली इमेज अशी स्वच्छ दाखवतात आणि अशा गुंडांना आतून राजकारणाच्या माध्यमातून अभय देण्याचं काम ते सातत्यानं करतात. प्रतापरावांनी हे सगळे घडून आणलंय असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. आता ते त्याला नाकारणार. मी वाचलं कुठेतरी की त्यांनी म्हटलं या प्रकरणाशी आमचा संबंध नाही, कर्माची फळं ते भोगतायत. अरे कर्माची फळं भोगायला आम्ही काय गुंड आहोत का? शेतकऱ्यांसाठी आंदोलन करून जर आम्हाला तुम्ही तडीपार करत असाल, आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करत असाल, वेळ प्रसंगी आमची फासावर सुद्धा जाण्याची तयारी आहे. आम्ही घाबरणार नाही. आम्हाला अभिमान आहे, आम्ही आमच्या बापाच्या घामाच्या दामासाठी लढताना त्यांनी मध्ये तुमच्या प्रेसमध्ये सांगितलं प्रेसवाल्यांना एक दिवस की रविकांत तुपकर समुद्रात जातात, ते मंत्रालयावर जातात, ते खुर्ची द्या याच्यावर जातात, पण ते जात नाही, ते दादागिरी करतात. एकवीस वर्ष झाले हा बुलढाणा जिल्हा आणि उभा महाराष्ट्र मला बघतोय, माझ्या सहकाऱ्यांना बघतोय, आम्ही कधी दादागिरी केली? आणि आंदोलनावर टीका करण्या